बॉडीचे सदस्य, बहु आधुनिक शिक्षण भागीरथ पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात शिक्षणाचे जाळे निर्माण केले आहे. शेकडो वर्षे अज्ञानाच्या अंधकारात चाचपडणाऱ्या सर्व जाती धर्मासाठी एकाच वसतिगृहाची स्थापना करून एक
सर्व मान्यवरांच्या स्वागतानंतर संस्थेचे चेअरमन सन्माननीय चंद्रकांत दळवी साहेब आंतरराष्ट्रीय स्तरावर केलेले शैक्षणिक सामंजस्य करार, संस्थेचा ताळेबंद, विविध शैक्षणिक करण्यात आलेले आहे. या कॅलेंडरचे प्रकाशन सन्माननीय शरदरावजी पवार साहेब यांच्या हस्ते झालेला आहे. कथा, कविता, वैचारिक लेख विद्यार्थ्यांनी रेखाटलेली अत्यंत रयत शिक्षण संस्थेच्या रयत विज्ञान परिषदेच्या माध्यमातून रयत विज्ञान पत्रिकेचे प्रकाशन केले जाते. या
गेल्या वर्षी आपण एक वेगळं पाऊल टाकलं. आपली नेहमीची पदाधिकाऱ्यांच्या निवडीची पद्धत होती, त्याच्या बाहेर थोडं आपण गेलो. आपण ज्यांनी प्रशासनामध्ये अनेक वर्ष योगदान दिलं आणि ज्यांचं प्रशासनाच्या मध्ये उत्तम लौकिक आहे, अशा संस्थेच्या संबंधी काही सहकाऱ्यांचा शोध घेऊन त्यांच्याकडे महत्त्वाच्या पदांची जबाबदारी द्यावी अशा प्रकारची चर्चा आम्ही लोकांनी बसून एकत्र केली आणि त्यामधून यावेळच्या पदाधिकाऱ्यांच्यामध्ये श्री दळवी आणि श्री देशमुख यांच्या शिरावर ही जबाबदारी टाकली. आणि त्याचा हेतू हा होता की प्रशासनामध्ये जे आवश्यक ते बदल करण्याची भूमिका गरजेची आहे त्या रस्त्याने कसं जाता येईल त्याचा अनुभव ज्यांना आहे अशा लोकांच्याकडे आपण ती जबाबदारी टाकली. संस्थेमध्ये छोटे मोठे प्रश्न असतात, स्थानिक पातळीवरचे प्रश्न असतात. विकेंद्रित स्वरूपामध्ये अधिकार देण्याची कल्पना ही स्वीकारल्याच्यामुळं स्थानिक पातळीवरचे छोटे मोठे प्रश्न हे स्थानिक पातळीवर सुटू लागले आणि त्याबद्दलच्या तक्रारी येत असत, त्या तक्रारी दिवसेंदिवस अत्यंत कमी व्हायला लागल्या. रयत सेवक हा आपला अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. रयत सेवक आणि कार्यकर्ता हा संस्थेचा खऱ्या अर्थाने ठेवा आहे.
आणि या सगळ्यांच्यामध्ये एक प्रकारचं सामंजस्य, समाधान हे कसं राहील याची काळजी घेण्याची आवश्यकता होती. एक काळ असा होता की संस्थेचं मुख्य कार्यालय त्याच्यामध्ये लोकांची, सहकाऱ्यांची गर्दी असायची आणि ती व्यावसायिक गर्दी कुठल्या ना कुठल्या ट्रान्सफरच्या संबंधी, प्रमोशनच्या संदर्भात आग्रह धरणाऱ्या आपल्या सहकाऱ्यांची होती. त्याच्यामध्ये काही धोरणात्मक बदल श्री दळवी आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी सुचवले. त्याच्या उलट सुलट चर्चा झाली, सुरुवातीला काही नाराजी झाली, पण त्याच्यानंतरच्या काळात पुन्हा पुन्हा डिस्कस करून त्यातनं मार्ग निघाले. आणि मी आपल्याला सांगू इच्छितो, संस्थेचा अध्यक्ष म्हणून माझ्याकडे सुद्धा वर्षाला एक 30-40 विनंती यायच्या, पण आत्ता गेल्या वर्षामध्ये ट्रान्सफर आणि प्रमोशन याच्याबद्दल माझ्यापर्यंत एक सुद्धा प्रस्ताव आलेला नाही. आणि हे सगळे प्रस्ताव स्थानिक पातळीवर सुटले. याचा अर्थ प्रशासनामध्ये हस्तक्षेप करण्याची आवश्यकता नाही. या निष्कर्षाची आमचे कार्यकर्ते आणि रयत सेवक यांच्यामध्ये झाली आणि त्याचाच हा परिणाम आहे. आणि त्यामुळे एकंदर प्रशासनामध्ये सुधारणा ही दिवसेंदिवस दिसते, याचा मला स्वतःला आनंद आहे. आता काही नवीन गोष्टी स्वीकारल्या पाहिजेत आणि त्या दृष्टीने आत्ताच या ठिकाणी आपल्या संघटकांनी काही गोष्टी सांगितल्या. एक विचार आम्ही हा करतोय आणि त्याची चर्चा यापूर्वी झाली होती. आज जगामध्ये AI हा शब्द परवलीचा शब्द झालेला आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स, हे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं तत्व ते शिक्षणाच्या क्षेत्रात असेल, ते शेतीच्या क्षेत्रात असेल, ते उद्योगाच्या क्षेत्रात असेल, ते आरोग्याच्या क्षेत्रामध्ये असेल, कोणत्याही क्षेत्र जगामध्ये असं नाही की ज्या ठिकाणी AI प्रचंड परिवर्तन करू शकतं. त्याची नोंद योग्य पद्धतीने केली त्याचा लाभ होऊ शकतो आणि त्याचा वापर गैरवापर म्हणून करण्याची तयारी ठेवली त्याचे दुष्परिणामसुद्धा फार आहेत. आणि म्हणून या विषयाकडे सुद्धा लक्ष द्यायची गरज आहे. मध्यंतरी मला आठवतं आहे की ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी आपण सुसंवाद साधला, त्यांच्याशी करार केला, त्यांचे प्रतिनिधी सातारला येऊन गेले आणि काही गोष्टी AIच्या संदर्भात या ठिकाणी शिक्षण देण्याची सुविधा कशी देता येईल या संबंधीची काळजी आपण घेतली. पण थोडं आपण मागं पडलेलो. आज या AIच्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्रातल्या अनेक विद्यापीठांनी चांगल्या प्रकारचं काम केलं आहे. आपल्याला त्या क्षेत्रामध्ये सुद्धा लक्ष द्यावं लागेल. AI ही शेतीच्या क्षेत्रामध्ये परिवर्तन करू शकतं. माझ्याकडे बारामतीला AIची आम्ही मदत ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून घेतली आणि आम्ही ऊसाचं पीक हे महत्त्वाचं पीक त्या भागात आहे, त्याची उत्पादकता कशी वाढू शकेल, त्याला पाणी कसं कमी लागेल, त्याच्यातलं सुक्रोज पर्सेंटेज हा कसा वाढू शकेल, असे 3-4 प्रश्न हे हातामध्ये घेतले आणि जवळपास 1000 शेतकऱ्यांची निवड करून त्यामध्ये त्यांना मार्गदर्शन करण्याची भूमिका घेतली आणि त्यासाठी पहिल्यांदा डेमॉन्स्ट्रेशन प्लॉट केले, प्रत्यक्ष पीक तयार केलं, ते पीक दाखवलं आणि त्याची कारण मीमांसा ही सगळ्या शेतकऱ्यांना समजून सांगितली आणि त्याचा परिणाम ही संख्या दिवसेंदिवस वाढते आणि क्षेत्रसुद्धा हे वाढतं आहे. आणि हे एखाद्या संस्थेत आपण करू शकलो आणि रयतसारख्या अनेक शाखा आणि शेती या दोन गोष्टींची उपलब्धता जिथं आहे तिथं अशा संस्थेच्या कामाला जोर आपण देऊ शकलो तर माझी खात्री आहे की ही टेक्नॉलॉजी शेवटच्या शेतकऱ्याच्यापर्यंत पोहोचवायला रयत शिक्षण संस्था अत्यंत मोलाची कामगिरी करू शकते. याबद्दलचा विश्वास आपल्यालाही आणि सर्वसामान्य लोकांना असेल आणि त्या दृष्टीने त्याचा विचार हे करण्याची गरज आहे. मी नेहमी सांगत असतो, गुणवत्ता, त्या गुणवत्तेच्या क्षेत्रामध्ये नक्की काही ना काही बदल होतोय, सुधारणा होत आहे. या सगळ्या गोष्टी एका दृष्टीने आनंदाच्या गोष्टी आहेत. प्रशासन सुधारणा याबद्दलची जी अपेक्षा होती त्या अपेक्षेतसुद्धा बरीचशी पूर्तता झाली आणि एक प्रकारचं समाधान आपल्या सगळ्यांना या ठिकाणी मिळत आहे. मी अधिक बोलून आपल्या सगळ्यांचा वेळ घेऊ इच्छित नाही, पण एकंदर संस्थेचे मॅनेजिंग कौन्सिलचे मेंबर, ECचे मेंबर, संस्थेचे पदाधिकारी आणि सगळ्यात महत्त्वाचा संस्थेचा रयत सेवक आणि कार्यकर्ता या सगळ्यांच्या सामूहिक प्रयत्नानं, सहकार्यानं आपली वाटचाल आज चालू आहे, ती दिवसेंदिवस गतिमान होते, याचा मला आनंद आहे. या सगळ्यांना मी धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.